Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी वणी जागतिक आरोग्य दिना निमित्त नामदार नरहरी झिरवाळ चॅरीटेबल ट्रस्ट व ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर संपन्न. वणी दिंडोरी व पेठ ग्रामीण रुग्णालयात आयोजित केलेल्या डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू व डोळ्यांच्या सर्व शस्त्रक्रिया शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून तिन्ही ठिकाणच्या शिबिरात तीन हजारावर रुग्णांची तपासणी करण्यात आली. युवा नेते गोकुळ झिरवाळ यांच्या संकल्पनेतून सोमवार दिनांक सात रोजी नामदार नरहरी झिरवाळ चॅरीटेबल ट्रस्ट व वणी दिंडोरी व पेठ ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिंडोरी व पेठ रुग्णालय तालुक्यातील नागरिकांसाठी वणी दिंडोरी व पेठ ग्रामीण रुग्णालय मोफत डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू व इतर शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरासाठी ट्रस्टच्या वतीने तीनही ठिकाणी मंडप उभारून रुग्ण नोंदणी, बाहेर गावाहून आलेल्या रुग्णांसाठी नाश्ता, चहा, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तीनही ठिकाणी सकाळी दहा ते दुपारी पाच वाजे दरम्यान रुग्णांची नेत्रतज्ञ वैद्यकीय अधिकारी यांच्या पथकाकडून तपासणी करण्यात आली. यामध्ये नेत्र तपासणीत आढळून आलेल्या नेत्रदोष असलेल्या रुग्णांना औषधोपचाराबरोबरच चष्म्यांचे नंबर काढून देण्यात आले. अशा रुग्णांना चष्मे बनवून मोफत वितरित केले जाणार आहेत. ज्या रुग्णांना मोतीबिंदू व इतर शस्त्रक्रियांची आवश्यकता आहे अशा रुग्णांना मुंबई व अन्य ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून नेण्यात येऊन मोफत उपचार करण्यात येणार आहे. दिंडोरी येथील शिबिरात एकूण सातशे पंच्याहत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये चारशे एकसष्ट रुग्णांना उपचार सुचविण्यात आले. त्यामध्ये तीनशे अठरा मोतीबिंदू, चार तिरळेपणा, दोन आर्टिफिशियल डोळ्यांचा तर एकशे सदतीस रुग्णांना चष्मा सुचविण्यात आले. वणी येथील शिबिरात एकूण सहाशे सत्याहत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये एकशे अठरा रुग्णांना मोतीबिंदू, सात रुग्ण तिरळेपणा, एकशे पस्तीस रुग्णांना चष्मा सुचविण्यात आला. तर उर्वरित रुग्णांवर औषधोपचार देण्यात आले. पेठ येथील शिबिरात चौदाशेच्या आसपास रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. शिबिरासाठी जिल्हा रुग्णालय तसेच इतर ग्रामीण रुग्णालयातील नेत्रतज्ञ वैद्यकीय अधिकारी व पथकांनी नेत्र तपासणी, आवश्यक उपचार सुचविले. स्थानिक नेते पदाधिकारी यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन समारोप करण्यात आला. ट्रस्टच्या वतीने वैद्यकीय पथक व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यापुढील काळातही वेगवेगळ्या आजारावर ट्रस्टच्या वतीने शिबिरे आयोजित करण्याचा मानस असल्याचे ट्रस्टच्या वतीने सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जागतिक आरोग्य दिना निमित्त माननीय अ, अ, मंत्री नामदार झिरवाळ साहेब यांनी जे मोतीबिंदू शिबिर व डोळे तपासणीचं शिबिर तालुक्यामध्ये, मला वाटतं त्यांच्या मतदारसंघामध्ये तीन ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आज आपण सगळेजण बघतोय वणी येथे प्रचंड प्रतिसाद खेडापाड्यातल्या लोकांचा आपल्याला मिळतो आहे.
असेल नेत्र तर दिसेल जत्रा या उक्तीप्रमाणे खरोखर जर डोळेच आपले कामात आले तरच आपण हे सगळं जग, सुंदर जग पाहू शकतो. आणि यासाठी साहेबांनी जे हे आयोजन केलं आणि खेड्यापाड्यातल्या लोकांनी त्याचा लाभ घेतला, आशा वर्कर्सनी सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन त्यांचे फॉर्म भरून घेतले. जवळजवळ प पस्तीसशे फॉर्म भरून झाले. सतराशे लोकांची डोळ्यांची तपासणी होण्याचं अपेक्षित आहे. आतापर्यंत तीनशे ते साडेतीनशे लोकांनी नावनोंदणी करून तीनशे लोकांची तपासणी झालेली आहे. याबद्दल वणीकरांतर्फे मी साहेबांचे आभार मानते.
आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, झिरवाळ साहेबांच्या चॅरिटेबल ट्रस्टतर्फे ग्रामीण रुग्णालय वणी, ग्रामीण रुग्णालय दिंडोरी व ग्रामीण रुग्णालय पेठ अशा तीन ठिकाणी आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने अ, डोळ्यांची तपासणी, डोळ्यांचे अ, शस्त्रक्रिया शिबिर आयोजन करण्यात आले आहे. अ, तरी या शिबिराच्या निमित्ताने जे आपल्या आदिवासी भागातील सर्व बंधू भगिनी आहेत, अ, आपले वयस्कर जे लोक आहेत त्यांना डोळ्यांची मोफत तपासणी तसेच त्यांच्या आजाराचे निदान हे करून मिळणार आहे व ज्या लोकांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा सर्व लोकांची अ, ब्ल- र- रक्तलघवी तपासणी तसेच इतर काही तपासणी असेल तर ती करून त्यांना आपण अ, पुढे जे जे हॉस्पिटल किंवा ट्रस्टच्या वतीने जे कोणतं हॉस्पिटल त्यांनी ठरवलेलं असेल तिथे शस्त्रक्रियेसाठी पाठवणार आहोत. तरी आत्तापर्यंत तीनशे चारशे लोकांनी आता दुपारी बारा वाजेपर्यंत याचा लाभ घेतलेला आहे. अजून पाच वाजेपर्यंत शिबिर चालणार आहे. आणखी लोक याचा लाभ अधिकाधिक घ्यावा अशी आम्ही अपेक्षा करतो आणि यासाठी आमच्या ग्रामीण रुग्णालय वणी यांचंही पूर्ण सहकार्य आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.